हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तर तो आहे राखी पौर्णिमेच्या दिवशीचा, शनिवारचा शूट केलेला होता. आता पुढं लगेचच काल म्हणजे रविवारी का आला नाही याचं कारण हे तुम्हाला पुढं कळणारच आहे.
आई दूध पाहिजे.
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत चला. तर यामध्ये सगळं मी शूट केलेलं आहे, जे म्हणजे आता घरातला जो ब्लॉग होता राखी पौर्णिमेचा, तर हा व्हिडिओ आहे. तर इथं बघू शकता हे जे साहित्य आहे, हे लसूण, आलं, कोथिंबीर, हे सगळं आई आणि पप्पा आले होते आणि त्यांनी घेऊन आलेले होते गुलाबजामुन.
सगळं भाजीपाला धुवून गोळा करून आणली हिनं.
हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवते ते.
सगळी भाजी आणली.
म्हणजे त्यांनी कसं म्हणतात की माहेरून येताना कोणीच रिकामं येत नाही, कोणाचीच पिशवी. आणि आज तर आई पप्पा आले होते तर त्यांची तर पिशवी रिकामी असणारच नाही, पण आहे त्याच्यापेक्षा जास्त भरून असते असं म्हणतात काहीसं.
चल, अद्रक, कोथिंबीर.
तर त्यातलाच प्रकार हे बघा, गुलाबजामुन वगैरे करून आणलेले होते. आणि इथे बघा हे माळा आणले होते देवाला, म्हणजे पंढरपूरच्या वारीला गेले होते एक महिना चालत. तर त्यावेळेस हे बघा हे सगळ्या माळा वगैरे आणलेल्या होत्या विठ्ठल रुक्मिणी सॉरी विठ्ठलाची. तर हे माळा होत्या, तुळशीच्या माळा वगैरे. तर मध्ये कोणच आलेलं नाही, तर ते आज येताना सगळं घेऊन आलेले होते. बांगड्या वगैरे हे हातात बांधायचे ब्रेसलेट, हे सगळं आता काढून घ्यायचं चाललेलं आहे. आणि आज राखी पौर्णिमा असल्यामुळं आता हे दोघं आणि मामा मामी त्यांची मुलगी वगैरे सगळे येणार आहेत, ते पण मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे, शेअर करणार आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे करणार आहे, पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे आता खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे जास्त शूटिंग वगैरे होणार नाही. जेवढं होईल तेवढं थोडंफार असं तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे तर याचं म्हणजे आता दुसरा विषय म्हणजे आता भरपूर जणांचे ताई लोकांचे आपल्या कमेंट आलेल्या होत्या की आपला क्लास कुठं आहे. तर आपला क्लास वगैरे अजून सध्या सुरुवात नाही. मी लातूरमध्येच आत्ता सध्या आपण बिझनेस सुरू केलेला आहे, तर लातूरमधून आता जे ऑनलाईन आहे तर ते मी ऑनलाईन टाकत असते. म्हणजे कसं बनवायचं काय नाही, तुम्ही आपल्या व्हिडिओच्या खाली जरी कमेंट केली की तुम्हाला नेमकं काय प्रॉब्लेम होते तर त्यावरती मी नक्की प्रॉपरली व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन त्या मैत्रिणींनो. तर तुम्ही तसं कमेंट करा मला. तुम्हाला ड्रॉ करण्यापासून, कटिंग करण्यापासून, चिटकवण्यापासून सगळी माहिती व्यवस्थित देण्याचा मी प्रयत्न करीन.
हो मोठे मी कुठं धरले?
आणि अजून असे काही ऑफलाईन वगैरे क्लासेस मी अजून सुरुवात केली नाही, कारण सध्या सणावाराचे दिवस आहेत, त्यामुळं क्लासेस नाहीत.
एवढं एवढंच आहे बघा, एवढं एवढंच धरले.
तर नक्कीच तुम्ही मला मेसेज करा, म्हणजे कमेंट करा व्हिडिओच्या खाली. तर इथे बघू शकता स्वयंपाक वगैरे झालेला आहे पुरणाचा आणि सगळे जेंट्स लोकांचे जेवण म्हणजे मामा, पप्पा आणि सरांचं जेवण सुरू होतं. आणि हे बघा हे वाढायला घेतलेलं आहे पोळ्या वगैरे. ही मामाची मुलगी, ती आई पांढऱ्या साडीवाली, आणि ह्या मामी आहेत बघा पिवळ्या साडीवाल्या.
तर आता ह्यांचे जेवण झाल्याच्यानंतर आम्हाला जेवण करायचं आहे आणि आम्ही जेवण करून सगळेच लगेचच मावशीच्या घरी जाणार आहोत राख्या बांधण्यासाठी म्हणून. तर बघा आणखी याच्या पुढचा पण ब्लॉग खूप छान आहे. लहान मुलं वगैरे त्यांची मस्ती.
आलाच पाऊस.
तर पावसाचं काय पाच मिनिटात आभाळ येते जाते, त्यामुळं कपडे वगैरे काढून घेतले, सगळं आवराआवरी करून घ्यायचं होतं. आणि त्याच्यानंतर लोकरी वगैरे कोणत्या ताईंना पाहिजे असेल तर लोकरीसाठी सुद्धा तुम्ही मेसेज करू शक शकता. चारशे रुपये किलो आहे, प्लस शिपिंग चार्जेस आहेत आपल्याकडं. बाहेर आठशे रुपये, साडेसहाशे रुपये. आता ते लोकरीवरती पण अवलंबून आहे, एरियावरती परंतु अवलंबून आहे. मग साडेआठशेपर्यंत तरी आहे किलोनं. मग आता आपण चारशे रुपये किलोने देतो, आपल्याला जसे भेटते तशीच देतो आहे आपण. फक्त तुम्हाला शिपिंग चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा म्हणजे तुमचे तुम्हाला द्यावे लागतील असं आहे. फक्त कुणाची तरी मदत व्हावी म्हणून मी हे काम करण्याचा प्रयत्न करते. मला असं काही नाही की पोस्टात नेऊन वगैरे टाकण्यासाठी काय, कारण येता जाता मी हे काम करू शकते. तर इथे बघू शकता ह्या रांगोळ्या. आता आम्हाला खूप घाई आहे, जायचं आहे, आवराआवरी करायची आहे, तरी पण रांगोळ्या काढायला पण वेळ नाही आणि इथं जागा थोडीशीच आहे. तरी पण म्हणजे आपण ह्या ज्या बनवलेल्या रांगोळ्या आहेत तर त्या अशा प्रकारे आपण इथं ठेवल्या रांगोळ्या पाटांच्या समोर वगैरे, तर त्याला काही म्हणजे असं मोडण्याची वगैरे भीती नाही, काहीच नाही. तर आता एवढ्या जणांना राख्या बांधलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ती थोडीफार इकडे तिकडे सरकली, परंतु आपल्या ज्या रांगोळीसारखं असतं बघा, ते मोडली म्हणजे झालेच की, असं काहीच नाही. आता प्रत्येक रांगो राखीच्या बांधण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय इकडे इकडे सरकलेलीच आहे हे रांगोळी आणि किती सुंदर दिसते. पलीकडे एक हाफ रांगोळी ठेवलेली आहे पिवळ्या कलरची, अलीकडं लाल कलरची हाफ रांगोळी ठेवलेली आहे आणि मध्ये फक्त मी मोठी ठेवली आहे. इथं तुम्ही पट्ट्यासुद्धा वापरू शकता, त्याचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. पट्ट्यांचं डेकोरेशन कशा प्रकारे करू शकताय, आणखीनही बऱ्याच प्रकारे डेकोरेशन मी दाखवणार आहे. गौरी गणपती येत आहेत तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ माझे शेवटपर्यंत बघावे लागतील आणि कुठल्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवेल, कसं दाखवेल काही सांगता येत नाही. तुम्हाला त्यातून काहीतरी मिळावं यासाठीच मी व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. मग डेली व्लॉगिंग तर बरेच जण करतात, असं काही नाही की उगं रोजचंच उठायचं, स्वयंपाक, धुणं, पाणी हे तर प्रत्येकाला येत असतं, परंतु माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळावं हाच माझा एकमेव उद्देश असतो. आणि तर हा सुद्धा व्हिडिओ आजचा माझा शेअर करण्याचा उद्देश की ह्या रांगोळ्या तुम्ही ठेवलेल्या मी दाखवते. प्रत्येक रांगोळीमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या क्लिप्स घेतलेल्या आहेत, प्रत्येकाच्या वेळेस इकडं इकडं सरकलेलं आहे, तरी पण याचा उपयोग बघा, थोडंसं सरकावलं की हे होऊन जातं, म्हणजे काही अडचण नाही असं. यासाठी मी हे ब्लॉग दाखवलेला आहे, शूट केलेला आहे. तर इथे बघा आता सगळ्यांनी राख्या इथं बांधून घेतलेल्या आहेत प्रत्येकाने आणि आता आम्हाला जायचं आहे मावशीकडं. तर त्यामुळं व्हिडिओ आता उद्याचा काही म्हणजे आता रविवारी मी व्हिडिओ शेअर केलेला नाही, शनिवारी पण व्हिडिओ शेअर केलेला नाही, कारण ह्याच गोंधळामध्ये सगळा वेळ गेला. आता तिथं राख्या बांधून झाल्या आणि या दोघी नणंद भाऊजाई होत्या त्या भांडी घासत होत्या, कारण जायचं होतं. मी चहा ठेवलेला इकडं, सगळं ते उरलेलं सगळं म्हणजे स्वयंपाकाचं बांधून घेतलं, कारण आता इथं कोणच नाही, म्हणजे मग ते खराब होणार, त्यापेक्षा मग तिथं तरी सगळेजण जेवण वगैरे कर करतात असं या उद्देशानं मी घेतलं. परंतु खरं सांगायचं म्हणजे तिथं पण खाल्लं नाही, कारण भाकरी आणि भाजीच खाल्ली सगळ्यांनी. हे बघा आता इथं पाऊस वगैरे पडलेला होता, त्याच्यानंतर सगळेजण आम्ही इकडं आलो. पावसातसुद्धा कुठं जायचं म्हटलं की नको वाटतं, किचकिच वाटतं पावसाळ्यातसुद्धा बाहेर जायचं वगैरे. एकतर गाड्या भेटत नाहीत आणि प्रवास म्हटलं की नकोच वाटतं. तर एक रिक्षा भेटली आणि रिक्षानं आम्ही निघालेलो आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत चला. आणि तुम्ही छान असा प्रतिसाद देताय, छान असं कमेंट करताय. तुम्ही ज्या वेळेला मला कमेंट करताय त्यावेळेला मला असं वाटत असतं की माझे व्हिडिओज आवडत आहेत तुम्हाला कोणाला तरी, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला खरंच खूप प्रोत्साहन मिळतं. तर हे बघा आम्ही आता इथं मावशीच्या इथं उतरलेलो आहोत आणि सगळी मुलं तर समोरच आलेली आहेत. बघा इथं तुम्हाला समोर दिसत असतील तुम्हाला, हे बघा सगळी इथं समोर आली होती. आणि तुम्ही ज्या वेळेला मला आता काही कम कमेंट करून विचार, प्रत्येक कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते. जास्त जर लाँग असेल तर मी व्हिडिओमार्फत उत्तर द्या द्यावं असं ठरवत असते, कारण कसं आहे कमेंटमध्ये आपण छोटीशी लिहिण्यापेक्षा व्हिडिओमध्ये व्यवस्थित सविस्तरपणे आपण सांगू शकतो. तर हे बघा, हे आपण ह्याला बघितलंच असेल मागे एका व्हिडिओमध्ये, तर तोच तोच आहे हा. खूप मस्ती करतोय. आणि बघा आता पावडर वगैरे कसं लावतोय, क्रीम वगैरे पुढं दाखवणार आहे मी तुम्हाला. बाळ म्हणते व्हिडिओमध्ये बघून. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. धन्यवाद.